सांगली मिरज परिसरातील सा इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे <Send> आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राख्यांची बाजारपेठ सजली पंढरपुरातील राखी व्यापाऱ्यांना ऑनलाईन राखीचा फटका रक्षाबंधनाचा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलाय अशातच पंढरपुरात राख्यांची वेगवेगळी दुकानं सजलेली पाहायला मिळतात बाजारामध्ये दोन रुपयांपासून दोनशे रुपयांपर्यंत राख्या पाहायला मिळतात मात्र ऑनलाईन राखीचा पंढरपुरातील व्यापाऱ्यांना फटका बसलेला दिसून येतोय ऑनलाईन राखीमुळे नागरिकांनी दुकानाकडे पाठ फिरवलेली दिसते पंढरपुरातील एका व्यापाऱ्याने अनोखा बोर्ड लावून सर्वांचं लक्ष वेधलेलं पाहायला मिळालं ऑनलाईनच्या फसव्या व्यवहारापेक्षा आपली खरेदी आपल्या गावात स्वतः खात्री करून घ्या आपल्या माणसांकडून घ्या अशा आशयाचा बोर्ड लावलेला पाहायला मिळाला